नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे राजकीय क्षेत्रात खळबळ माजवणारी, पाहूया सविस्तर.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्याने आता प्रत्येक पक्ष आपली बांधणी करत असताना राज्यातील सत्ताधारी पक्ष असलेल्या भारतीय जनता पक्षाने मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश सुरू केला असून हदगाव हिमायतनगर विधानसभा क्षेत्रातील युवकांनी आज नांदेड उत्तर जिल्हाध्यक्ष अँड किशोर देशमुख यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात पक्षप्रवेश केला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत उत्तर नांदेड जिल्ह्यात भारतीय जनता पक्षाचे वर्चस्व कायम राहणार असल्याचे भाजपचे किशोर देशमुख यांनी यावेळी विश्वास व्यक्त केलाय. Bureau report, GK news, Hadgaon, Nanded.
की मागच्या एक महिन्यापासून हदगाव हिमायतनगर मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टी नांदेड उत्तर जिल्ह्यामध्ये तरुण कार्यकर्ते, तरुण पदाधिकारी, विविध समाजाचे, विविध धर्माचे, विविध पक्षाचे प्रवेश करत आहे. याचाच भाग म्हणून हदगाव पश्चिम या भारतीय जनता पार्टीच्या मंडळामध्ये आमचे तिथले मंडळ अध्यक्ष सूर्यकांतजी पाटील आणि युवा मोर्चाचे अध्यक्ष गोलू पाटील या दोघांच्या प्रयत्नातून या मंडळातील असंख्य तरुण कार्यकर्त्यांनी आज विविध जातीच्या, मागासवर्गीय जातीतल्या तरुणांनी, म्हणजे भाजपचा बेस तरुणांमध्ये, युवकांमध्ये किती व्यापक होत चाललाय आणि कसा सर्वसमावेशक भाजप होत आहे, त्यामुळे नरेंद्रभाई मोदी, देवेंद्रजी फडणवीस आणि जिल्ह्यामध्ये अशोक चव्हाण साहेब, भीमरावजी केराम साहेब, श्रीजयाताई चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये प्रवेश करत आहे. भारतीय जनता पार्टी संबंध महाराष्ट्रामध्ये प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांच्या नेतृत्वात मोठ्या प्रमाणामध्ये काम करत असल्यामुळे आणि मोठ्या प्रमाणामध्ये सामान्य माणसापर्यंत पोहोचत असल्यामुळे, संघटनात्मकरित्या शेवटच्या घटकापर्यंत जात असल्यामुळे हा प्रवेश दिसत आहे. निश्चितपणे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भारतीय जनता पार्टी मोठ्या प्रमाणात विजय झाल्याचं चित्र तुम्हाला नांदेड उत्तर जिल्ह्यात दिसेल.
जिल्हा परिषदला काय करणार?
भारतीय जनता पार्टी कुठलं एक निवडणूक न डोळ्यापुढे ठेवता 24x7 अहोरात्र निवडणुकीचं काम करत असते. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पक्षाची विचारधारा, संघटनेची ताकद, नेत्यांचं कार्य घेऊन सातत्याने लोकांपुढे जात असते. त्यामुळे कुठलीही निवडणूक आली तर भारतीय जनता पार्टी सज्ज असते.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदाधिकाऱ्यांना काय सूचना देणार?
भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना माझे विनम्र निवेदन आहे की सध्या सेवा पंधरवाडा चालू आहे. आपले राष्ट्रनेता जगाचा हेवा वाटेल असं नेतृत्व देशाचे गौरवशाली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं 17 सप्टेंबरचा वाढदिवस ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा 2 ऑक्टोबर वाढदिवस या अंतर्गत आपण सेवा पंधरवाडा साजरा करत आहोत. शेवटच्या माणसाला आपण कुठलाही आनंद किंवा जल्लोष न करता सेवाभावानं उपक्रम राबवत आहोत या 15 दिवसामध्ये. त्या अनुषंगाने नमो नेत्र संजीवनी शिबिर चालू आहे. यामध्ये 1 लाखाच्या वर शस्त्रक्रिया महाराष्ट्रात, 5,000च्या वर शस्त्रक्रिया नांदेड उत्तर जिल्ह्यात करण्याचा मानस भारतीय जनता पार्टीचा आहे. गरीब माणसाला ज्यांचे नेत्र मोतीबिंदूने ग्रस्त आहेत ते त्यांना एक नवीन दृष्टी शस्त्रक्रिया करून द्यायची आहे. तर साधारणपणे 10 लाख लोकांना चष्मे घरी पोहोचवण्याचा ज्यांना चष्मा डॉक्टरनी सजेस्ट केलाय, हाही उपक्रम भारतीय जनता पार्टी करत आहे, तो निशुल्क आहे. त्यामुळं मला कार्यकर्त्यांना तुमच्या माध्यमातून जनतेला आव्हान आहे की नमो नेत्र संजीवनी शिबिर जिथे कुठे असेल तिथे जावं आणि आपली नेत्र तपासणी जरूर करावं. दुसरा उपक्रम सबंध देशामध्ये नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वामध्ये त्यांचा वाढदिवस असल्यामुळे दुसरा सामाजिक उपक्रम घेऊन चालू आहेत. प्रत्येक महिलांचा तपासणी, आरोग्य तपासणी शिबिर सबंध देशात PHC वर, RH वर, उपकेंद्रावर चालू आहे. माझे नरेंद्रभाई मोदींनी 17 सप्टेंबरला मध्य प्रदेश येथील धारमध्ये बोलत असताना त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी आवाहन केलंय की माझं एकच मागणं इथल्या ताईंना, बहिणीला, आईला की त्यांनी स्वतःची तपासणी करावी, कारण त्या कुटुंबाचा आधार आहेत. महिला जर सुखी असेल आणि आरोग्य तिचं ठणठणीत असेल तरच कुटुंब, परिवार आणि देश ठणठणीत राहतो. म्हणून त्यांनी आवाहन केलंय. त्याच आवाहनाला अनुसरून माझं विनंती आहे की सर्व महिला भगिनींनी स्वतःची तपासणी करावी आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मोतीबिंदूग्रस्त डोळ्याचा आजार असलेला पेशंट आणि प्रत्येक महिलांना या शिबिरात घेऊन जावं, जेणेकरून राजकारणात काय व्हायचं ते होईल, पण मोठ्या प्रमाणात तुम्हाला हे लोक आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून माझी पुनश्च विनंती आहे की या सेवा पंधरवड्यात सगळ्यांनी सहभाग नोंदवावा.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.